या शोभायात्रेच्या निमित्ताने मला अतिशय आनंद आहे की समोर एक झाकी संविधानाची देखील दिसते आहे. भारताचं संविधान, ज्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि या संविधानाने देखील आपल्याला जे रामराज्य महात्मा गांधींनी अपेक्षित केलं होतं त्या अनुरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संविधान तयार केलं आणि त्याची प्रतिकृती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संविधानामध्ये देखील जी वेगवेगळी चित्र आहेत त्या चित्रांमध्ये प्रभू श्रीराम आणि सीता मातेचं चित्र हे आपल्या संविधानावर अंकित आहे, त्याची झाकी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला असं वाटतं ही ही अतिशय चांगल्या प्रकारची एक बाब आहे, कारण आज आपलं संविधान हे आपल्याकरता रामराज्य आणण्याचं उपकरण आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो. गेले पन्नास वर्ष अविरत अशा प्रकारे ही शोभायात्रा या ठिकाणी चाललेली आहे. ज्या ज्या लोकांनी इतके वर्ष या शोभायात्रेमध्ये आपला सहभाग दिला त्या सर्व लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी देखील त्यातलं एक आहे, त्यामुळे माझंही अभिनंदन करतो.